बाबाजींचं इकडं तिरुपत तिरुमलामध्ये अनुष्ठान चालू आहे, तर आम्ही त्यांच्याही दर्शनाला जाणार आहे गुरूंच्या.
अनुष्ठान बसलंय.
त्यांचं दर्शन करून मग आम्ही पद्मावतीच्या दर्शनाला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय मी परत मस्त रेडी झाली आहे आणि मिस्टरांचं काहीतरी वाजायचं काम चालू आहे. ह्या बघा ते पण रेडी झाले, मेकअप बाकी फक्त. <laughs> तर काल आमचं बालाजीचं दर्शन झालं, तुम्ही बघितलं. आणि आज आम्ही जाणार आहे पद्मावतीला. म्हणजे पद्मावती देवीचं मंदिर खाली आहे तिरुपती शहर गावामध्ये, आणि आता आम्ही तिरुमाला डोंगरावर आहे. तर आता रेडी होऊन आता खाली जाणार आहे परत आणि मग तिथे दर्शन करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग सांग म्हणजे माहिती नाही वरती परत येतो की परत खालीच थांबतो, कारण रूमचा विषय म्हणजे रूमचा रूम्स अवेलेबल असता की नाही खाली ते बघायला लागेल. जर नसले तर मग पुन्हा वरती येऊ, म्हणजे दोन भरोसे आहे तिथे यायचं की नाही. तर मग आता बघू. आता तर रेडी झालो आहे मस्त. मी छान गजरा बिजरा लावलाय. मला गजरा काल भेटला नव्हता म्हणून मी आज नकलीच गजरा लावलाय आणि साऊथ इंडियन लुक केला आज छान. तर कशी दिसती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं का नाही
आवडतोय ना.
बघा. आज आम्ही दोघं पण मस्त साऊथ इंडियन लुकमध्ये कसं दिसतोय नक्की सांगा. माझं पूर्ण दाखवती मी जो गणेश भाऊंचा <clears throat> कसा परत गेलाय माझा. गणेश भाऊंच्या हळदीला जो घागरा घेतला होता मी तो घातलाय आत्ता. आणि कसा दिसतोय ह्याच म्हणजे याच कारणासाठी इकडे घेऊन आली होती. काल घालणार होती, म्हटलं चला आता पद्मावतीला जायचं आहे देवीला, तर मग तिथंच घालू, त्याच्यामुळं मग आज इथं घातलाय. तर हे बघा माझा लुक आजचा. चाललो आता आम्ही मंदिराकडे परत. नाही पुन्हा एकदा रूमचं बघायला जायचं आहे.
दोन मिनिटे चावी याच्यामध्ये बरं का, हे बघ याच्यातून पैसे वगैरे काढतात.
तर तर बघा कसा दिसतोय आजचा माझा लुक. तर आता आम्हाला जायचंय पद्मावती देवीला, त्याच्यामुळे आज मी घागरा घातलाय. काल साडी घातली होती. आणि हे बघा मस्त घागरा घालून रेडी, साऊथ इंडियन छान दिसतोय ना. हे बघा मस्त गजरा लावलाय. काल गजरा भेटला नाही, काल आम्ही खूप शोधला, म्हणजे असेल कुठं पण आम्हाला भेटलं नाही, त्याच्यामुळे आज नकलीच लावलाय. तर कशी दिसते मस्त पदर.
तर आमचा आज तिरुप तिरुमालामधला तिसरा दिवस होता आणि आता आम्ही रेडी होऊन निघालो होतो. तर आमचं ट्वेंटी फोर आवर्ससाठी आम्हाला रूम अवेलेबल होता, तर त्याची व्हॅलिडिटी संपली होती, म्हणजे आम्ही एक दिवस अजून त्याचा वापर केला. आणि आजचा तिसरा दिवस होता, तर आज रूम खा आम्हाला रिकामा करायचा होता, त्यामुळे आम्ही पुन्हा दुसऱ्या रूम म्हणजे दुसरं टोकन काढण्यासाठी गेलो. आणि तुम्ही इथे बघताय आम्ही निघालो तर मिस्टरांनी रस्त्यात मस्त पुन्हा एकदा टिळा लावून घेतला होता आणि मी पण लावला. तर आज ना खूप सुंदर टिळा लावला होता त्या मावशींनी, तर मला खूप जास्त आवडला आणि ह्या लुकवर आहे ना तो एकदम छान दिसत होता. तर मी आधी त्यांना एकदम छोटा बोलली होती, तर मिस्टर थोडे बोलले म्हणजे परत बोलले की थोडा अजून थोडासा मोठा लाव म्हणजे अजून छान दिसेल. तर तुम्ही बघताय तर खूप भारी दिसत होता तो टिळा.
कसं वाटतंय
एकदम मस्त वाटतंय.
परत एकदा <laughs> तयारी करून? आम्ही ना आता रूमचं बघायला चाललोय एकदा, म्हणजे जर आज परत मुक्काम झाला तर, कारण रूम फक्त ट्वेंटी फोर आवर्स साठीच होता आम्हाला, तर मग आज पुन्हा एकदा टोकन काढायला लागणार आहे, त्याचंच बघायला चाललोय. चला.
तर टोकन काढण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर तुम्ही ही बिल्डिंग बघताय, तर इथे सी आर ओ जनरल म्हणून काउंटर होतं. तर त्या ठिकाणी रूमचं टोकन अवेलेबल असतं. तर तिथे आम्ही आलो होतो. तर तुम्ही इथे बघताय की खूप गर्दी होती आणि आज माझ्या नावावर म्हणजे माझ्या आधार कार्डवर रूमचं टोकन काढायचं होतं, कारण या आधीचा रूम आम्ही मिस्टरांच्या आधार कार्डवर घेतलेला होता आणि एकदा घेतलेला म्हणजे एकाच्या एका आधार कार्डवर घेतलेला रूम पुन्हा अवेलेबल होत नाही, त्यामुळं आता माझ्या आधार कार्डवर रूम घ्यायचा होता. तर आम्ही टोकन घेतलं आणि रूम आम्हाला पाच ते सहा तासाने अवेलेबल होणार होता, त्यामुळे मग आम्ही इथे चहा पिण्यासाठी आलो होतो.
घे ऋतू चहा.
या चहा प्यायला. आज उपवास आहे, आज काही खाता येणार नाही आम्हाला.
तर आम्ही चहा घेतला आणि पुन्हा एकदा बालाजींचं बाहेरून दर्शन घेतलं आणि आम्ही तीनही दिवस बालाजींचं बाहेरून दर्शन घेतलं आणि प्रत्येक दिवशी तिथे जाऊन व्यंकटेश स्तोत्र वाचलं. तर तुम्ही इथे बघताय मिस्टर पण व्यंकटेश स्तोत्र वाचत होते. त्यानंतर मग आम्ही पद्मावतीच्या मंदिराकडे जाण्यासाठी निघालो.
चाललोय आम्ही पद्मावती देवीच्या दर्शनाला. त्या दिवशी जे तिकीट काढलं तेच रिटर्नचं पण तिकीट आहे आमचं, है ना?
हो.
ग म्हणजे रिटर्नचं तीन दिवस ते चालतं तिकीट, त्याच्यामुळे मग आता तिथे चाललोय परत. अजून बस रिकामी आहे, जातो आता तिथलं दर्शन घेतो आणि परत वरती यायचं.
हा, अजून एक ऑप्शन आहे आमच्याकडं की बाबाजींचं इकडं तिरुपत तिरुमलामध्ये अनुष्ठान चालू आहे, तर आम्ही त्यांच्याही दर्शनाला जाणार आहे गुरूंच्या.
अनुष्ठान बसलंय,
त्यांचं दर्शन करून मग आम्ही पद्मावतीच्या दर्शनाला येऊ, किंवा जसं ऍडजस्टमेंट, कारण कसं की आता अनुष्ठान संपल, शेवटचे सत्संग वगैरे चालू राहील, आतापर्यंत संपल आणि नंतर बाबाजी असतील नसतील, दर्शन होतं नाही होतं, म्हणून लवकर पोहोचू भाऊ असं.
म्हणजे तिथे गेल्यावर जसं ऍडजस्ट होईल. आजचा शेवटचा दिवस आहे,
त्याकरता मग आता आम्ही जाऊ.
तिथं गेल्यावर बघू आता.
तर आम्ही निघालो पुन्हा पद्मावती देवीच्या दर्शनासाठी. पण मग मिस्टर बोलले की आधी आपण बाबाजींच्या आश्रमात जाऊ तिथे, कारण तिरुपतीला बाबाजींचं अनुष्ठान बसलेलं होतं. तर आजचा शेवटचा दिवस होता त्यांचा आणि परत उशीर झाला असता तर बाबाजी आम्हाला भेटले नसते. त्यामुळे मग त्यावेळेस मिस्टर बोलले की आधी आपण बाबाजींच्या दर्शनाला जाऊ आणि त्यानंतर मग पद्मावती देवीच्या दर्शनाला पुन परत एकदा येऊ. तर मग आता आम्ही निघालो होतो.
आणि तुम्ही इथे पुढे बघालच की हा रस्ता दुसऱ्या साईडनी म्हणजे खाली जाण्याचा रस्ता दुसऱ्या साईडनी आहे आणि वरती येण्याचा रस्ता एक साईडनी आहे. दोन्ही रस्ते वेगवेगळे. आणि आता तुम्ही इकडे बघताय ब बसच्या त्या साईडला जे पा पायी वरती जातात, तिरुमाला डोंगरावर पायी पायी जातात, ज्यांचा नवस असतो तर ते लोक पायी जातात. तर हा पायी मार्ग आहे वरती जाण्याचा. तर तिथे पण तुम्ही बघताय वरती पत्रे वगैरे लावलेले असतात, म्हणजे चा चा जाणाऱ्या भाविकांसाठी सेफ्टी म्हणून, पाऊस वगैरे आला तर त्यांच्यासाठी सेफ्टी. आणि तुम्ही बघताय दोन्ही साईडनी पा पायी जाणाऱ्यांसाठी रस्ता आहे. तर वरती मे बी तीस एक किलोमीटर, तीस ते चाळीस किलोमीटरचा हा रस्ता असेल पायी जाणाऱ्यांचा. अलिपिरी म्हणून तिथे एक स्थान आहे, तर त्या ठिकाणापासून पायी यात्रा चालू होते आणि ज्या भाविकांचे नवस असतात तर ते पायी यात्रा करतात. तर खूप सारे लोक पण पायी यात्रेने चाललेले होते. आणि तुम्ही इथे बघताय वरतून तिरुपती शहर कसं दिसतंय, असं खूप सारे घरच घरं दिसतंय. पण तिरुमाला डोंगरावर असं काहीच म्हणजे घरं वगैरे इतके काही नाही आहे, फक्त संस्थांचे जे रूम्स आहेत तेवढेच आहे. आणि तुम्ही बघितलं की मी झोपलेली होती आणि बाकीचं शूट मिस्टरांनी केलं होतं. तर आम्ही तिरुपतीला उतरलो, त्यानंतर रिक्षा केली आणि ब्रह्मऋषी आश्रमात आम्हाला जायचं होतं, कारण तिथे बाबाजींचं अनुष्ठान बसलेलं होतं. तर आम्ही ज्या वेळेस गेलो तोपर्यंत अनुष्ठान झालेलं होतं, म्हणजे अनुष्ठानाची सांगता झालेली होती, परंतु बाबाजी तिथेच होते, त्यामुळे आम्हाला त्यांचं दर्शन झालं. तर तुम्ही पुढे बघालच की आम्ही दर्शन कसं घेतलं त्यांचं.
भाषा कळत नव्हती त्या रिक्षावाल्याची पण, तरी त्या बिचाऱ्याने सोडलं इथं. बाकीचे चारशे पाचशे रुपये सांगत होते, त्यांनी एकशे पन्नास मध्ये सोडलं इथं आम्हाला.
हम्म आता बाबाजींच्या आश्रमात आलो आम्ही, बघतोय बाबाजी आहे का आता इथे.
इमानदार होता.
इकडे बघताय तुम्ही की आश्रमात त्यांनी एकशे आठ कुंड स्थापन केलेले होते आणि एकशे आठ कुंडांचं हवन होतं. तर आज त्याची सांगता पण झाली होती. आणि तुम्ही इकडे बघताय की आम्ही अशा म्हणजे जिथे बाबाजींचं अनुष्ठान चालू होतं तिथे आलो, अनुष्ठानाची सांगता झालेली होती. आणि तुम्ही इथे बघताय की मिस्टर डायरेक्ट वरती गेले होते बाबाजींच्या दर्शनासाठी आणि बाबाजींनी पण त्यांना आशीर्वाद दिला, त्यांना प्रसाद दिला. आणि आमच्यासाठी खूप म्हणजे खूप असं मिस्टरांना तर खूप असं भारी वाटत होतं की आज आपल्या गुरूंचं पण दर्शन झालं आणि बालाजींचं पण दर्शन झालं. तर त्यांना तर खूप भरून आलं होतं की आज एवढ्या जवळून त्यांच्या गुरूंचं त्यांना दर्शन झालं आणि बाबाजींनी त्यांच्या हा स्वतःच्या हाताने त्यांना प्रसाद पण दिला. आणि त्यानंतर आम्हाला आरती पण भेटली तिथे. तर तुम्ही इथे बघताय की आम्ही आरतीला पण उभं होतो आणि बाबाजी आम्हाला खूप जवळून दिसले. तर इथे त्यांचा तुम्ही इथे बघता हे ब्रह्मऋषी आश्रमात त्यांचा सोहळा होता सर्व काही, तर सात दिवसाचा होता. आणि इथे पण जिथे यज्ञकुंड स्थापन केलेले होते एकशे आठ, तर तिथे त्यांची आरती अजून बाकी होती, तर आम्ही आरतीला पण तिथे गेलो.
तिथली आरती झाली. त्यानंतर मग सर्व लोक पण आपापल्या घरी जायला निघाले होते आणि जे एकशे आठ म कुंड स्थापन केलेले होते तर आम्ही प्रत्येक कुंडातली थोडी थोडी विभूती घेतली होती.
हे बघा, मिस्टरांनी आणि मी थोडी थोडी काय हे भस्म गोळा केलाय.
भस्म
एकशे आठ एकशे आठ मंड यज्ञ मंडप होते आणि प्रत्येकाने प्रत्येक यज्ञ मंडप वेगवेगळा होता. तर आम्ही प्रत्येक याच्यातलं थोडी थोडी विभूती घेतलेली आहे भस्म बनवण्यासाठी. तर मिस्टरांनी पण अर्धा याच्यातले घेतली आणि मी अर्धा याच्यातलं गोळा केली आहे. सर्वांनीच थोडे थोडं म्हणजे प्रत्येक यज्ञकुंडातलं थोडं थोडं भस्म घरी घेऊन जात आहे आपला.
त्यांना पाहिजे का भस्म कसं बनव
तर आम्ही तिथल्या यज्ञकुंडातला सर्व भस्म घेतला आणि तुम्ही इथे बघताय की गाडी उभी होती आणि गाडीमध्ये शांतिगिरी महाराज होते. तर मिस्टर तिथे गेले आणि त्यांनी जो आम्ही जो विभूती घेतलेली होती तर त्या विभूतीला म शांतिगिरी महाराजांनी हात लावून दिला, म्हणजे त्यांचा आशीर्वाद मिळाला त्याला पण. आणि त्यांचा हात लावून त्या ती विभूती मिस्टरांनी आणली आणि त्यानंतर पुढे शांतिगिरी महाराजांनी त्यांना काम पण सांगितलं होतं की तिथे जो ध्वज लावलेला होता तर तो ध्वज काढायचा होता. तर तुम्ही इथे पुढे बघताय की शांतिगिरी महाराज त्यांना पुढे बोलवत होते. तर पुढे बोलवून त्यांना सांगितलं की आज तो ध्वज काढून घे. तर मिस्टरांना भारी वाटलं की इथे आल्यावर त्यांना श्रमदान करायला मिळालं आणि थोडं का थोडं का होईना त्यांचा पण हातभार लागला त्या ठिकाणी.
थांबा,
सांगितलं या विटा काढण्याकरता,
काय सांगितलं?
या विटा काढण्याकरता.
हा का, जाऊ दे, जाता जाता थोडंसं तुमच्याकडनं पण काम होतंय.
हा जे बनवले ते सगळं सेवेकरांनी श्रमदानातून बनवलेले.
हा, हे काही इथे हे जेवढं पण बनवलेलं आहे ना हा यज्ञ मंडप, ते सर्व सेवेकरांनी बनवलेलं आहे.
हा
कसं वाटतंय दर्शन झालं आता?
आता एकदम भारी वाटतंय. तर निघालो आम्ही अजून पद्मावतीचं दर्शन घ्यायला जायचंय अजून.
आता पद्मावतीचं दर्शन घ्यायचंय अजून. आता इथून तर काय सोय वाटत नाहीये, बघू पुढे जाऊन काय भेटल बघू आता.
नाही आहे आहे असेल बेटर. हो.
चला, हे बघा आश्रमाच्या बाहेर दुर्गा मातेचं मूर्ती आहे आणि इकडे आश्रम आहे. इथून मध्ये एंट्री आहे.
तर आश्रमाच्या बाहेर जाताना आम्हाला आश्रमातील काही लोक जे यज्ञाला बसले होते त्यांची गाडी होती, तर त्यांनी आम्हाला तिरुपतीपर्यंत सोडलं. तिथून पुढे मग आम्ही रिक्षात गेलो. पुन्हा तिथून आम्हाला पद्मावती देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं, तर त्या रिक्षातून आम्ही दुसऱ्या रिक्षात गेलो. पुन्हा तिथून मग पद्मावतीच्या दर्शनासाठी गेलो. तर अशा आम्हाला दोन रिक्षा तिथून चेंज करायला लागल्या आणि मग आम्ही पद्मावती देवीच्या तिथे पोहोचलो.
आलो आता पद्मावती देवीच्या इथे, जे अजून मध्ये जायचं बाकी आहे.
दोन घेऊ, तीन घेऊ?
तीन तीन.
लक्ष्मी पद्मावती ले लो.
लक्ष्मी पद्मावती और एक कृष्ण भगवान.
क्या है?
कृष्ण भगवान. ओके, तीन घे.
तीन घेते.
ऑनलाईन है ना भाभी? ऑनलाईन.
आता हा इथं पद्मावतीचं मंदिर आहे बघताय, आणि पद्मावती देवीला कमल प्रिय आहे, त्याच्यामुळे कमल घेतले आम्ही. आता इथून दर्शनासाठी रांग लागणार आहे, आता इथून दर्शनाला जातो. चला तुम्ही पण.
दर्शनाला जाण्याआधी आम्ही आधी दोघांचेही फोन लॉकर रूममध्ये ठेवले, तर तिथे फ्री सुविधा होती त्याची. त्यानंतर मग आम्ही दर्शनाला गेलो आणि दर्शनासाठी पण आम्हाला दीड ते दोन तासाचा वेळ लागला, पण आमचं खूप छान दर्शन झालं मध्ये पण.
दर्शन झालंय आमचं पद्मावतीचं.
पद्मावती
दोन तास लागले तरी दोन तासात दर्शन झालं.
तुम्हाला लांबून दाखवतो कळसचं दर्शन.
लांबून नाही दिसत, फोन अलाउड नव्हता त्याच्यामुळे फोन नव्हतं घेऊन गेलो. आता फोन बाहेर आलाय आणि आताच जस्ट दर्शन झालं आणि फोन घेतलाय आम्ही.
तर आज आम्हाला उपवास होता दोघांना पण, प्रदोष होता, तर आम्ही सकाळपासून दोघांनीही काहीच खाल्लेलं नव्हतं. त्यामुळे मग बाहेर आल्यानंतर आम्ही उसाचा रस पिला तिथे.
काहीतरी
आता आम्ही चाललोय.
खूप भयानक गरम होतंय आणि दर्शन केलं गेलं. आता आम्ही तिरुपतीच्या बस स्टँडला जाणार आहे, कारण आम्हाला परत वरती जायचंय तिरुमालाला. आम्ही अजून रूम घेत म्हणजे रूम सोडलेला नव्हता, तर परत रूम घेतलाय. तर आता वरतीच जाणार आहे परत, कारण खाली इतकं काही म्हणजे बरोबर नाही वाटत आणि खूप जास्त रेंज आहे इथे रूमचा, त्यामुळे आमचं सर्व सामान पण वरतीच होतं. आणि आता चाललोय आता तिरुपती बस स्टँडला जाऊन तिथून परत वरती तिरुमालाला जाणार आहे. चला, इकडं खूप जास्त गरम होतं, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून कळत असेल किती काळा झालाय.
तिरुपतीला उतरलो, त्यानंतर आम्ही खालीच जेवण वगैरे केलं हॉटेलमध्ये. त्यानंतर मग पुन्हा वरती तिरुमाला डोंगरावर गेलो आणि आम्ही त्या दिवशी खूप थकलो होतो, उपवास पण होता दिवसभर. आणि त्यानंतर जेवण केलं, वरती गेलो आणि झोपून घेतलं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा फ्रेशमध्ये उठून प पुन्हा तयार झालो.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय आज चौथा दिवस आहे आणि आज आम्ही परत तिरुमालामध्येच आहे. म्हणजे कंटिन्यू आम्ही चार दिवस तीन दिवस झाले इथेच आहे, कारण आमच्या ट्रेनचं बुकिंग आज रात्रीचं आहे कोल्हापूरचं, त्याच्यामुळं मग आम्ही इथेच आहे. आणि जेवढं पण दिवस आहे ना आम्ही रोज दर्शनाला जा गेलोय, म्हणजे मधून नाही पण बाहेरून दर्शन घेतलंय. आणि एक त्या दिवशी तर मधून दर्शन घेतलं, पण ते तर काही दाखवता नाही आलं. आणि आज पूर्ण सकाळी फ्रेश झालंय, कमीत साडेनऊ वाजले ना, साडेनऊ वाजले आणि पावसाला पण बारीक बारीक पाऊस येतोय आणि आम्ही परत दर्शनाला चाललोय बाहेरून.
हा
म्हणजे असं वाटतंय जितक्या पण वेळा दर्शन केलंय ना तितकं पण कमीच आहे, पण मग जोपर्यंत आहे तोपर्यंत घेऊ म्हटलं दर्शन, आता कधी परत येतो कधी नाही, त्यामुळे आज पूर्ण दर्शन करायला चाललोय. तर आता फ्रेश झालोय आणि चाललोय आता, तर चला तुम्ही पण.
चहा प्यायला आलो.
तर मस्त सकाळी उठून आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आणि मंदिरात मंदिराकडे चाललो होतो. पण म्हटलं आधी चहा पिऊ. तर इथल्या चहाची टेस्ट आहे ना खूप वेगळी लागते आणि बनवण्याची पद्धत पण खूप वेगळी आहे. तर तुम्ही इथे बघताय तर ते कसे करताय. आणि इथे साख चहामध्ये साखर टाकली नाही जात, तर सहा चहाच्या वरतून साखर टाकली जाते. म्हणजे आपण जसं चहा बनवताना मध्ये साखर टाकून बनवतो तसं ते चहा ऑलरेडी करून घेता आणि त्यानंतर मग त्याच्यात साखर टाकता.
या मस्त चहा प्यायला.
एक नंबर मस्त लागतो,
कसा लागला?
एकदम भारी.
इथली चहा बनवायची पद्धत थोडी वेगळी आहे, पण मग भारी चहा. ह्या मस्त पाऊस येतोय. सकाळी सकाळी इतकी गर्दी असते इथे नाश्त्यासाठी आणि हे दुवा दुकानं चोवीस घंटे चालू असतात असं म्हटलं तरी चालेल, कारण कोणता यात्री कधी येईल काही सांगता येत नाही आणि प्रत्येकाला इथे एकदम व्यवस्थित जेवणाची सोय असते. हे बघा. नाही छान आहे, छान आहे.
कसं काय मग आज तुला भारी टिळा लावलाय बा.
मी रोजच लावलाय चार दिवसात.
हा ना, आज मोठा लावला असं.
आज मोठा लावला, वेगळा लावला आज.
हा,
आज आम्ही आलो इडली वडा सांबार खायला. म्हणजे इतक्या दिवसात मी एकदा पण नाही खाल्ला चार दिवसात, पण आज इथे गरम गरम तळत होते त्याच्यामुळं मग असं भारी स्मेल येत होता. म्हटलं चला आज खाऊन बघू इथला, कारण म्हणजे ना खरं सांगते मला आपल्या इथे जे महाराष्ट्रात भेटतं ना ते याच्यापेक्षा जास्त आवडलं. पण इथे गरम गरम तळत होते, म्हटलं चला आता खाऊन बघू कसं वाटतं काय.
इथल्या मसाल्यांची टेस्ट वेगळी लागती आणि इ- इथल्या सांबारचं पण वेगळं लागतं.
टेस्ट थोडी वेगळी आहे आपल्यापेक्षा, टेस्ट थोडीशी वेगळी आहे, पण इथे गरम गरम तळत होते.
नाश्ता करायचा होता मग म्हणून मग आम्ही इडली आणि वडा घेतला. तर तुम्ही इथे बघता इडली आपल्या रेग्युलर इडलीपेक्षा इथल्या इडलीची साईज थोडी मोठी असते आणि बनवण्याची पद्धत पण थोडी वेगळी होती. तर तुम्ही पुढे बघालच ती कशी होती. तर मस्त आम्ही इथे वडा आणि सांबार घेतलं होतं. तर गरम गरम करत होते, त्यामुळे मला ना ते खूप असं खायची इच्छा झाली होती. आणि तुम्ही इथे बघताय की इडली कोणत्या पद्धतीत बनवली जाते. तर आपण जसं रेग्युलर भांड्यामध्ये इडली बनवतो तर तसं ते भांड्यांमध्ये इडली बनवतात, ब बनवत नाही तर त्यांच्या कापडावर इडली बनवतात. आणि तुम्ही इथे बघताय की ती कशा प्रकारे इडली करताय. आणि ना आपली रेग्युलर जी इडलीची साईज असते तर त्यापेक्षा इथली इडलीची साईज थोडी मोठी असते आणि टेस्टला पण ही इडली थोडी वेगळी लागते आपल्या इडलीपेक्षा. तर नक्की कधी आल्यावर ट्राय करून बघा इथली इडली.
इतके मार्केट फिरतोय आणि प्रत्येक दुकानात सेम वस्तू आहे, पण इतके मार्केट इतके मार्केट इथं म्हणजे एक आपण म्हणतो ना पूर्ण मॉल सारखं आहे. खूप खूप जास्त दुकान आहे, जिथं जावं तिथं सगळं सारखंच दिसतंय. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू कुठं कुठं काय काय आहे.
आमचा नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर मग आम्ही पुन्हा दुकानांमध्ये काही वस्तू खरेदी केल्या. तुम्ही इकडे बघताय, पुन्हा आलो होतो आम्ही. आणि तर बघा पुढे आम्ही बाकीचे जे तिरुप तिरुमालावर बाकीचे जे मंदिर आहे ते पण फिरणार होतो. तर चला, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच दिसतील. तर हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.